नेर नगर परिषदमध्ये कार्यरत असलेले रवी कलोसे यांची नेर येथून मूर्तिजापूरला बदली झाल्याच्या आनंदात नेर संघर्ष समितीच्या वतीने नेर नगर परिषदेतील कार्यालयातील पदाधिकारी, अधिकारी व कर्मचाऱ्यांना पेढे व बुंदीचे लाडू वाटप करून आनंद साजरा करण्यात आला. त्यानंतर नगर परिषद समोर उभे राहून संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी एकमेकाला पेढा भरविला व नंतर जनतेला पेढ्याचे व लाडूचे वाटप करण्यात आले. यावेळी नेर संघर्ष समितीचे अशोक खडरे, ॲडव्होकेट सलीम शहा, आशिष खोडे, किशोर आडे, सय्यद रहमान अन्सार व अन्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
नेर नगर परिषदमध्ये गेल्या दोन हजार आठ ते दोन हजार सतरापर्यंत करोडो रुपयाचा जो भ्रष्टाचार झाला आहे आणि या भ्रष्टाचाराचा मेन सूत्रधार या नेर नगर परिषदमधून रवी कलोशे गेल्यामुळं हे नेर शहर आता कुठंतरी भ्रष्टाचारातून थोडा तरी मुक्त होईल अशी या ठिकाणी या नेरवासियांना आशा आहे. आणि त्यांनी जे कामे केले आहे त्या संपूर्ण कामाची शासनाने त्वरित दखल घेऊन सर्व कामाची दखल घेऊन सर्व चौकशी करून निकृष्ट दर्जाचे बांध बांधकाम केले असल्यामुळे त्या संपूर्ण प्रकरणाची शासनाने दखल घ्यावी, हेच यावेळी नेर बचाव संघर्ष समितीमार्फत शासनास विनंती आहे.
परिषद नेर नवापूरमध्ये लेखा परीक्षणाचं निरीक्षण के निरीक्षण केल्यानंतर जवळपास शंभर कोटीचा भ्रष्टाचार दिसून येतो. त्यामध्ये तब्बल दोन हजार आठ पासून पंधरा वर्षापर्यंत ठाण मांडून बसलेले नगर अभियंता रवी कलोसे हे मुख्य सूत्रधार होते.
अनेक निकृष्ट दर्जाचे.
त्यांच्या विरोधात शासनाकडे वेळोवेळी अनेक तक्रारी करून देखील त्यांची बदली केल्या जात नव्हती. परंतु काही असून तब्बल पंधरा वर्षानंतर या सगळ्या भ्रष्टाचाराचा म्होरक्या मुख्य सूत्रधार ज्याचे आश्रयानं नेर नगर परिषदेमध्ये कोट्यवधीचा भ्रष्टाचार बोकाळलेला होता, शासनाने त्या भ्रष्टाचारी नगर अभियंता रवी कलोसे यांची बदली केली. त्यामुळे संपूर्ण गावामध्ये जल्लोषाचा माहोल असून चौक चौकामध्ये नेर बचाव संघर्ष समिती तर्फे लाडू आणि पेढे वाटप करण्यात आलं आणि भ्रष्टाचारी रवी रवी कलोसे यांची बदली झाल्यामुळे आम्ही शासनाचं अभिनंदन करतो, शासनाचा आभार मानतो. आणि शेवटी जे भ्रष्टाचारी अधि भ्रष्टाचारी अधिकारी आजही नगर परिषदेला कार्यरत आहे त्यांना व सर्व सत्ताधाऱ्यांना अशी अशी चेतावणी देतो का एका भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची बदली झाली म्हणून त्याची या सगळ्यातून मुक्त तो मुक्त झाला असा कोणीही समजू नये. शेवटपर्यंत जोपर्यंत रवी कलोसे भ्रष्टाचारी हे तुरुंगाच्या सलाखी मागे जात नाही तोपर्यंत नेर बचाव संघर्ष समितीचं आंदोलन सतत चालू राहील आणि कायदेशीर मार्गाने आमचा लढा हा शेवटपर्यंत राहील असा मी नेर नगरीच्या जनतेला असा शब्द देतो.
नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.